साक्षी, ही तोंड कशाने सुजले होऊन दिसायला तुझं?
हा?
कालपासून बघायला लागलोय, सगळे गालन हिन सुजल्यावर डोळे सुजले तर. हा हा.
माहिती.
भात खाल्ला नाही का आता? पण भातच खाल्ला नसतं.
अगं, तुला किती वेळ सांगत आहो आम्ही, तुला थोडं तरी कळायला पाहिजे. ते बघच झाले डोळे, तोंड सुजलं का नाही कालपासून?
कुठं हो नाही सुजलं.
हसते स्वतःच शान समजते बाबा.
हा, नाक सगळ्या मध्ये चाललं, हे तोंड सुजायला इकडं इकडं.
आता कालपासून सुजलं या.
भात.
भात खाऊन झोपती, त्यानं सुजत आहे. जरा ऐकायचा माणसाचं, खात जा मग भात.
नाही खाल्ला, भाकर बी खाल्ली या.
आमच्यासाठी नाव सांगत कोण, तुझ्यासाठी सांगत आहो. ते बघ कसलं सुजलं तोंड, बघ ती.
राहू द्या बरं, सुजू द्या.
हा.
सुजू द्या.
काय सुजू द्या?
काय टाकू?
सुजू द्या.
तुम्हाला काय होतंय की?
तोंड सुजायला लागलं ना तुला कळ.
मग सुजू द्या की राहू द्या.
अगं, अजून पायही सुजत असते तर.
हा, ते भात खात जा नको.
भात खाऊ जाऊ नको.
भाकर खात जा जरा, तुझ्यासाठी सांगता.
टाकू समजू.
सुजता सुजू द्या, पण पुन्हा काय दुखायला की मग सांगतो. सुजू द्या हा.
मगाच म्हणाली होती चक्कर आली.
माझ्या तोंड करत काय करायला?
तोंडाकडं नाही.
मगाच रानात म्हणाली होती चक्कर आले, तिला म्हणलं चल पाय मोकळे करायला म्हणलं.
कशाने चक्कर राहिल्या होत्या?
त्या भात खाऊन आवसून राहते का भातामध्ये नुसतं? सकाळी पण भातच खाल्ला, म्हणलं खिचडी नको खाऊ.
उग हिला मार वाटा नाही म्हणून जाऊ द्या म्हणतोय आता. उग कसं आहे ना, तिला सांगितलं असतं बरोबर, भात खाऊ नको, कुरकुरे खाऊ नको. हिला किती पण वेळेस सांगतो, पण ती स्वतःच कस.
त्या दिवशी मी सांगितलं तुम्हाला.
हा हो.
कुरकुरे खाल्ले होते.
हा, कुरकुरे खाताना सांगितलं त्या दिवशी.
आता खाल्लाच की रे कुरकुरा
आता ही खीर खा म्हणलं होतं.
कोणी?
घेऊन हातातला
तिला म्हणलं होतं खीर खा, खीर आणि दूध खा म्हणलं होतं.
है ना?
दूध ताप.
मग देऊ का आणून अजून?
हा?
देऊ ना, देऊ देऊ अजून का आणून कुरकुरे? ते तोंड सुद्धा कळ ना तुला? झोपातीस खाऊ खाऊ भात भातानं नाही का, भातानं तर तोंड सुजलंय सगळं.
द्या की.
हा,
नाही सुचलं व. काय तसं वाटायलंय.
वाटलं नाही विचार आईला, कालपासून जाहीर बघ ती गाल कशी जाहीर सुजल्या म्हणे. हो की आज डोळ्याच्या पुढे सगळं सुजून गेलंय. हस नको.
नाही सुचला. आता तसंच व्हायलंय बी, ढबरी व्हायलंय माहितीये का?
ते ते आहे मला माहिती.
मग
ढेबरी होईले. हाय सुजले का नाही कालपासून? काल मी काय म्हणलं तुला?
भात सुजल्याने वाटायले.
हा, तोंड कशाने झालं किंवा
गारव्याने आणि भाताने सुजत आहे, फुगत आहे.
कश?
झोपलेले व.
हा, भात खाऊन झोप ना मग. तोंड सुजून सगळं डोळे ही सगळे हुंबरून आले तर.
दुखायलंय बी माझं.
दुखायलंय माझं. तुझं कवा नाही दुखत, रोज दुखतोय. जरा फिरत ना खाऊन बाहेर.
काय आताच आले की रानातून, जेवणच करायले होते.
ए, काय आहे का सारखंच मग आता ऊन तरी त्याचं कुठं नाही
हा हा
हा,
काय काय.
हा
आताच आले की रानातून मी.
हा, चालेल. तोंड सगळं सुजून गेलं ही बघ.
आता लावून द्यायचं नाही तिला.
राहू सोडू द्या.
सुजू तर सुजू द्या, पण दुखू द्या म्हणायचं. मी बी दुखायला का, पण मला दुखू द्या, दुखायला तर दुखू द्या, मला तरी काय करायचे.
लय रडते की मग रडायलाच म्हणजे.
भात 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 करून हिला काय करा नाही भातापोळी भाकर खाय काय होतंय? कोणाचं ऐकत नाहीस तू, स्वतःची मनाची तरी कधी करीत.
भाकर बी खाल्ली, अर्धी भाकर खाल्ली की.
तोंड सुजल्यामुळे कोण आम्ही कशासाठी म्हणता हो तुला?
अहो असंच असते तोंड कवसा.
सुजत असतंय का? बर, आईला माहिती नाही, तुला माहिती लय आहे.
हा.
सुजत असतंय तोंड.
आता रोज रोज किती दिवस झाले कालपासून तुम्हाला दिसायला का?
तोंड सुजत नसतंय. तेव्हा काल सुजलंय, कालपासून.
नाही, तसंच आहे तोंड.
हा नाही, तसंच आहे तोंड. मला काय करायचंय? 17 वेळ सांगता तो ऐकायचं नाही, स्वतःच खरं करायचं. पण दुखायला बी म्हणतो नाही दुखायचं, दुखू द्या. पण लय रडती नेमताय आणि हे करून. ही पोरग आलंय मला त्या दिवशी सांगत कुरकुरे खायली आणती म्हणून. खुशाल कुरकुरे आणि ही बाहेरच्या खाण्यावर नको राहू द्यायचा तुझा. तुझ्याकडे काय उरकून बघायची मारते काय त्याला?
हा मारते.
हा ते खम
खायले चाड्या लावाय.
ते बघ कशी वाकडं तोंड करते.
तुम्ही गळासा जावा, तुम्ही जेवलाव की आता जावा बाहेर उठा.
तू नाही का जेवली?
मी जेवले की.
हा मग कशानं सुचलं तोंड?
काय
काय नाही सुचलं?
भातानं.
काय तुला बोलाय पटतंय का? तो कशी हसते अजून भाताना म्हणती तू.
भातानं.
ते तुला तुला गोड बोलण्यानं तुला सीध आहेस ग.
बरं तिला म्हणाले होते मी खीर आणि दूध खा आता, तर नग म्हणले मला.
हा खीर दूध ते शेप खात जा. का संपले?
संपले.
खराब झालता ना एक, खराब करायचे पण खायची नाही, ते तुला कळतंय ना. अन्न वाटोळं कर जाऊ नको खायला आणलेलं.
पाय माझं दुखायला. सकाळी एक मी खाल्ला
काय आणतो काय ते?
बसून. आता
मग फिरणं बाई मुंग्या यायला लागली असं पायाला.
जेवण करून
काय तुला पटतंय की बाबा? सुजून बघ कसं दिसायले हे सगळं, डोळे बिळे मध्ये गेलं आजच्याच दोघी गाल बघ कशी सुजून गेले. खरं सुजलंय का आहे?
अरे रांगोत
खरं सुजलंय हिचं?
सुजलं पुन्हा दवाखान्यात नेल्यावर डॉक्टर म्हणत असते तर पुन्हा बीपी ती चेक करते तर मग सुजलेलं चांगलं नसतं,
हिला खोटं झाड. तुला तुला 17 वेळ सांगू पण तिला कुठं ऐकते
रक्त कमी आहे म्हणतात, मग असं त्यांना सुजलं असं काय पण म्हणतात मग डॉक्टर.
आहे का? तो हसण्यावारी कशी घेती, हसती ती.
<laughs> गा सारा नाही सुचलं, तसंच वाटायले मला व तसंच ते झाले तोंड.
हे असं रे
आता गारवे ना,
कसं वाटायला ना आजपासून कालपासून सुचल्या म्हणे.
हा गारवे ना मी लिवाडू झोपलेले वा.
हा भात खाऊन झोपलं की सुचतंय अंग. तसं खायचं नाही भात जास्त. भात बी खायचा, भाकर बी खायची, दोन्ही खाल्लं म्हणजे चांगलं असतंय.
हा.
खाते की भाकर बी. भाकर खाल्लेलं कसं दिसत नाही की तसं भात खाल्लेलं दिसतंय तुम्हाला.
भाकर. पण भाकर काय कोरभर खाती भाकर, भातच खायचा सगळा, मग कसं दिसेना मध्ये?
थंड वाजायली मला.
कशाला गेलता रानामध्ये?
फिराय, पाय मोकळे कराय.
हं. एक चक्कर हाणायची आणि बसायचं, आज झोपायचं, म्हणजे होते पाय मोकळी. हा.
नाही, आज झोप नाही.
झोपेना. तोंड वाढायला का नाही काल काल सुजल्या म्हणून कालपासून वाट
वाटायले.
मग हा, नाही नाही, मग काय म्हणते कितीला बी सांगून खायली काय अजून भात कुकर मधला?
वाटायले व. नाही, लावून ठेवायले कुकर.
मला वाटलं खायली भात. ए.
काय?
चिकू कुठे गेला?
काय नाही, झोपला.
झोपला.
हम्म.
हम्म. आणि तू काय करायला?
जेवण.
जेवण.
हा.
त्याला सोडून खायला का?
मग त्यानं खरं तुम्ही उठवलं होतं की त्याला.
मग उठवायची ना, बारक्या भावाला घेऊन खात जा ना सोबत. काही च्यावणी करतो, मला जशी सोडून खाते तशी खात जा.
मग ते जेवला. जेवला ते.
हा.
जेवलाय.
हीच काय मला बोलवीत नाही ना, एकटी खाते आणि पुन्हा बोलली ती जेवण करून.
नाही, एकदा दोनदा हाक मारायची, पुन्हा नाही मारायची.
हम्म.
तुमच्या माग लागू, चला चला जेवाय.
नको ना लागू.
हा.
तू जेवण टम बस जा ना एकटी, माझ्या काय माग लागशील? हा, स्वतः खायचं पोट भरून आणि गंड बसायचं.
दे. एक तर मला भूक सहन होत नाही.
हा, म्हणून भात खाते कितका लागले. भात जर आता खाल्लेला दिसला पाहिजे आजपासून. रक्त कमी आहे एकतर, सांगतोय तुला.
नाही, लाल आहे, लाल. लाल प्यायचंय.
काय?
लाल रस घेतला, प्यायचंय पाणी.
बरं का?
थोडं दे की, तेवढं मोठं कशाला?
खायचं नाही हा?
तुला पहिला.
अय पोरी, अय.
म्हण नाही तरी.
हा.
खायचं नाही.
नाही खात व.
हा, आजपासून भात खाऊ नको, चेहऱ्यावर नक्की सूज आली या, बरं का?
नाही खात म्हणलंय की.
हा, नाही खात म्हणलं की लागली लगे काय.
किती तसंच म्हणलं, नाही खात तर नाही खात.
हा, निक भाकर बिकर खायची नाही, व्यवस्थित राहायचं.
नाही हो खात.
हा, मग रोज काय काय म्हणते, नाहीच खात म्हणतेस ना.
मग नाही की खात, थोडा तर खाते उगा.
थोडा तरी खाते.
हा.
खायचं नाही थोडा पण, भाकर खात जा जरा.
मग भात का करता तुम्ही?
आणि ते शेप हे खात जा, फळ. काय भात काय तुला करतेत का रोज 24 तास भातच खायला?
भात का करता? मला खाऊ वाटतं भात.
मला काय वाटतंय, खायचं नाही अजिबात. हा, थोडा खायचा आणि भाकर बी खायची. हा.